नमस्कार, रोखठोकमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाग्यश्रीताई वाडेकर यांना चाकण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने होणाऱ्या प्रचारादरम्यान भरघोस प्रतिसाद मिळत आहे.
आदर्श सोसायटी म्हणून आम्ही ओळखलं जातो. मागील 2022, 2023 आणि 2024 मधील चाकण नगर परिषदेतील प्रथम सोसायटी आम्ही दादांच्या <clears throat> सहकार्याने नगर परिषदेमधील <clears throat> CO असतील त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या सोसायटीमध्ये कर टॅक्सचा मेळावा भरवला होता आणि सर्व सभासदांनी, सर्वांनी सहकार्यांनी आपल्या चाकणमधील एकमेव सोसायटी होती का त्यांनी वन टाइम टॅक्स पावती भरली आणि याची दखल घेऊन दादांनी आपली सोसायटीचं नाव नगर परिषदेमध्ये दिलं आणि त्याच्या सहकार्याने आपल्याला जेजुरी.